पुण्यातील विसर्जन मिरवणुकीबाबत तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मिरवणुकीवरून निर्माण झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली आहे. सर्व गणपती मंडळांचे पदाधिकारी सहभागी होणार आहेत. विसर्जन मिरवणूक नियोजनाबाबत महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. तर आता ही बैठक सुरू झालेली आहे, त्यामुळे या बैठकीमध्ये नेमका काय तोडगा काढला जातोय याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. मानाचे गणपती आणि इतर मंडळांमध्ये विसर्जनाच्या मुद्द्यावरून यंदा पहिल्यांदाच वाद उफाळून आलेला आहे आणि याच वादावर तोडगा काढण्यासाठी ही महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे आणि ही बैठक आता सुरू झालेली आहे.
काल 10 वाजता मानाचे गणपती कसबा गणपती या मंडळाची आरती होऊन सुरुवात झाली होती. अंदाजन
तर विसर्जन मिरवणुकीबाबत ही तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी ही बैठक बोलावली आहे आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निलेश, पुण्यामध्ये पहिल्यांदाच मानाचे गणपती आणि इतर मंडळांमध्ये विसर्जनाच्या मुद्द्यावरून वाद निर्माण झालेला आहे आणि त्यावरच तोडगा काढण्याची आजची ही बैठक आहे. काय वाटतंय, तोडगा निघू शकतोय का?
खरं तर ह्या बैठकीची ही बैठक आहे ही दुसरी ते तिसरी बैठक आहे. मात्र मागील 8 दिवसांपासून विसर्जन मिरवणुकीबाबत जो वाद आहे तो कायम आपल्याला पाहायला मिळतोय. या वर्षी विसर्जनाच्या दिवशी ग्रहण आल्यामुळे काही मंडळांनी आधी निघण्याचा निर्णय घेतला होता. मात्र इतर जे मंडळ आहेत त्यांना हा निर्णय मान्य नसल्यामुळे हा वाद आहे त्याचा वादाचा तिढा अजून सुटलेला नाहीये. आता या ठिकाणी Pune पोलीस आयुक्त जे आहेत त्यांनी या ठिकाणी सर्व मंडळ जे आहेत Pune परिसरातले त्यांच्या अध्यक्ष आणि कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे आणि थोड्या वेळात या ठिकाणी मानाच्या गणपतीचे जे अध्यक्ष मंडळ आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी बोलवलं जाईल. एकत्र बसून दोन्ही मंडळांचे जे कार्यकर्ते आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांची माहिती घेतली जाणार आहे. त्यानंतर आयुक्तालयांकडून या बद्दलचा निर्णय घेतला जाईल. खरं तर या मीटिंगमध्ये निर्णय होणं अपेक्षित आहे, मात्र दोन्ही बाजूनी जो भूमिका आहे ती ठाम मांडलेली आहे. कोणी अजून पाठीमागे सरकारच्या भूमिकेत नाही. त्यामुळे आता नेमका पोलीस आयुक्त निर्णय काय घेतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आता या मीटिंगला जवळपास वरिष्ठ लेवलचे सगळे अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि वेळ पडल्यास तर महापालिकेच्या आयुक्तांसोबतही या निर्णयाबाबत चर्चा होणार असल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली जाते. मात्र आज Pune विसर्जनामधला जो निर्णय आहे तो होण्याची शक्यता आहे.
हो
मात्र त्या अनुषंगाने चर्चा सुद्धा या ठिकाणी सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळतात. काही वेळात विसर्जनाचा जो निर्णय आहे ते आपल्याला आलेला कळेल.
हो नक्कीच निलेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.